हाय गाईज, तर आज आपण बनवणार आहोत छान अशी कवळीची भाजी. तर ही आहे रानटी भाजी, मी बाजारातून आणलेली आहे. तर ही रानटी भाजी आहे, आपण चला बनवूया. छान बारीक कटिंग करून घेऊ आणि मग स्वच्छ धुवू. तर बघा किती छान आहे कवळी कवळी भाजी, कवळीचीच भाजी आहे आणि कवळी कवळी आहे. तर छान अशी पाहून घ्यायची आपल्याला, कारण जुडीमध्ये गवत सुद्धा असतो. तर आपण छान अशी पाहून घेऊ. आणि इकडे जरा हे बारीक बारीक मुळं असतात, तर ती कट करून घेऊया आपण. आणि आपण अशी बारीक कट करून घेऊ. तर अशीच आपण आता सगळी पूर्ण बारीक कट करून घेऊया. तर आपली भाजी कापून झालेली आहे छान अशी बारीक बारीक. तर मी आता छान धुवून घेणार आहे. तर आपण आता भाजी छान अशी धुवून घेऊ. तर आपली भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आणि आता आपण तेल घालूया फोडणीसाठी. तर मी फोडणीसाठी घेतलेला आहे कांदा, मिरची, लसण आणि हा ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर आपण मसाले काहीच घालणार नाही आहोत, फक्त हळदी घालणार आहोत. तर कांदा आणि मिरची भरपूर घ्यायची आहे आपल्याला. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता पहिलं घालूया लसण, नंतर घालूया मिरची आणि मग घालूया कांदा. तर आपण कांदा थोडा लाल करून घेऊ. तर आपला कांदा लाल होतोय, थोडा अजून व्हायला हवं लाल. कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे छान. तर माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यूट्यूबवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तर आपला कांदा लाल झालेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हल्दी पावडर. तर ही आहे आपली गावठी हळद. मसाले नाही घालायचे आहेत आपल्याला, कारण आपल्याला रानटी भाजी आहे आपली रानातली, तर तिची चव घ्यायची आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपण मसाले घालणार नाही आहोत. तर आता आपली भाजी घालून घेऊ.
तर छान मिक्स करून घेऊ आपण. आणि आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा रानटी भाज्या कोणाकोणाला आवडतात खायला. ओलं खोबरं तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, नसेल आवडत तर नका घालू. आवडीनुसार आहे हे खोबरं घालणं, पण खोबऱ्याची खूप चव छान येते ह्या भाजीमध्ये. तर कलर सुद्धा आता चेंज होणार बघा, पहा. शिजवून घेऊ आपण. तर आपली भाजी पाहूया झाली काय. तर ह्या भाजीला जास्त वेळ जात नाही, तर खूप लवकर भाजी बनते ही. तर पाहू शकताय किती यम्मी यम्मी भाजी झालेली आहे. आणि इकडे सुद्धा मी छान असं सफेद वाटाण्याचं उसल बनवलेलं आहे. छान सफेद वाटाण्याची उसल तरीदार पाहू शकताय. आणि इकडे आहे आपला भात नॉर्मल. तर आपली भाजी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि आता आपण तर या जेवायला खूपच छान गरम गरम भाजी लागते. तर ही आहे भाजी कवळे कवली भाजी, आमच्याकडे कवली भाजीच म्हणतात. तर तुम्ही काय म्हणताय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.